हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि बघा मागं तुम्हाला दिसत असेल आपल्या इकडं हरभरा आहे आणि हा हरभरा आता पूर्ण निब्बर झाला आहे आणि खाण्याजोगा झालेला आहे. तुम्हाला मी एक सोलून दाखवते किती पूर्ण, म्हणजे आता आपण म्हणतो ना हरभऱ्याचा काही ठिकाणी त्याला उरडा पण म्हणत्या किंवा उळा पण म्हणू शकत्या. तर आमच्याकडं हरभऱ्याला उळाच म्हणत्या. तर हा उळा आपल्याला करायचा आहे. तर एका दिवशी मी तुम्हाला त्या उळ्याचा व्हिडिओ दाखवणार आहे कसा करतात. तर एक हरभरा मी तुम्हाला सोलून दाखवते, पूर्ण निब्बर झालेला आहे तो. तर बघा पूर्ण आपला हरभरा आहे ना हा निब्बर झालेला आहे. तुम्हाला मी सोलून दाखवते, हे बघा. तर खूप छान प्रकारे आपला हरभरा म्हणजे हा भाजण्याच्या हिशोबात आलेला आहे. तर एका दिवशी मी तुम्हाला कोणला कोणला हरभऱ्याचा उळा आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इथं तर खूप आवडतो, त्याच्यामुळे मी आता थोडासा हा पिवळा झाला का, आता थोडा अजून हिरवा येतो, थोडासा पिवळा झाला का मग मी तो भाजणार आहे. मग त्याचे तुम्हाला एका दिवशी मी तो व्हिडिओ दा दाखवील. तर खूप छान आहे चवीला, तर खूप छान लागतं हे हरभरे. आणि बघा खूप छान असे झालेले पूर्ण निब्बर. खाली दाखव, हे बघा इथं एकदम पूर्ण निब्बर झाले. फक्त आता पिवळी व्हायची वाट पाहणार आहे आपण. आणि पिवळे झाल्यावर आहे ना मग आपण त्याला भाजणार आहे. तर खूप छान लागते चव हरभऱ्याची. आणि किती हरभरा आहे आपला बघा, तुम्ही तिकडं पाहत असाल पूर्ण त्या कांद्यांपर्यंत हरभरा. जेवढे आपण कांदे लावले, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये कांदे दाखवले होते ना, ते कांदे जेवढे आहे ना त्या कांद्यापर्यंत पूर्ण आपण हरभरा केलेला आहे. कारण यावर्षी पाणी कमी होतं. तर गबाळं पण खूप होतं, त्याच्यामुळं मध्ये जायला भीती वाटती. त्याच्यामुळं गबाळ्यात काय आता मी मध्ये जाणार नाही पूर्ण तुम्हाला दाखवण्यासाठी. तर इथं जेवढे साईडला थोडंसं पातळ होतं ना तिथं तेवढा दाखवला आहे. आणि इकडं बघा, इकडं पण एक उंदीर लागलाय हरभऱ्याला. तिकडे चालू आहे हरभरा खायचं काम. उंदीर मामा इकडं पाय, हाय कर सगळ्यांना.
हाय.
तर सगळं आपल्या यूट्यूब फॅमिलीला हाय केलेलं आहे. आणि जसे हरभरे निब्बर झाले ना तसे सारखे पोरं थोडे थोडे त्याला आहे ना काढून खाऊ राहिले. तर इथलं जवळचं जेवढा थोडंसं असं आहे आसपास जेवढे झाड आहे ना पातळ तेवढे पण पोरांनी कमी करीत आणलेले खाऊन खाऊन.
चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला कोणाला हरभरा आवडतो, कोणी कोणी हरभरा केलेलं आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला, आपला शेतकरी चॅनल आहे, नवीन चॅनल आहे तर चांगला सपोर्ट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.